दुसऱ्या दिवसाची सुरुवात पहाटे पहाटे न्याहारी करून आंबेवाडीच्या रस्त्याने लागणाऱ्या चिखलाच्या पायवाटेतून चालून घसरण अशा असणाऱ्या रस्त्यावर पडून पण प्रवासाचा आनंद घेऊन कणकेवाडी आणि माळवाडीमधील फोटो सेशन करून पाटेवाडीजवळ शेतकऱ्यांची धावपळ बघून सुकामाच्या धनगरवाड्याजवळील आपल्या मावळ्यांची चिखलामध्ये मजामस्ती बघून व आनंद लुटताना तेही पाहून आपणही फ्लेक्स करायच्या नादात गरम गरम चहा एका झोपडपट्टीपाशी घेऊन म्हसवड्याच्या पूर्णपणे असणाऱ्या चिखलाच्या रस्त्यावरून थकलेल्या अवस्थेत पण असताना चालून म्हसवडे आणि पांढरपाणी यांच्यामध्ये असणाऱ्या धबधब्याचा आनंद लुटून पुढे जाताना गावातील पोरापोरींचे महाराजांपरी असणारे प्रेम बघून मन तृप्त होते. त्यांचे महाराजांच्या प्रती असणारे गाणे ऐकून असे वाटते की महाराज आता पण आपल्या बरोबरच आहेत. त्यानंतरच्या प्रवासात पुढे जात असताना फोटो सेशन करत चिखलाच्या रस्त्यातून पुन्हा एकदा परत चालत जात असताना असं वाटतं की कधी पोहोचणार आहे का आपल्या पावनखिंडला. पण मनात एकच ध्यास असतो की आपण आलो आहे पदभ्रमंतीसाठी. सो आपल्याला लक्षात येतं की महाराजांचे ते कर्तृत्व. मग महाराजांचेच नाव घेता चालत जातो पुढे आणि दिसू लागतं ती म्हणजे पावनखिंड. मग याच पावनखिंडीचे दर्शन घेता आणि बाजीप्रभू देशपांडेंचे समाधी बघता पावनखिंडीतील हा धबधबा बघून मन तृप्त होतं आणि असं वाटतं की आपला ट्रेक आत्ता हा सफल झाला.